नमस्कार मित्रांनो बघू शकता आज आपण चेअरमन डेअरी फार्मवरती आलेलो आहेत आणि चेअरमन साहेबाची खरेदी विक्री झाली बघू शकता टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्या दावणीवर अवेलेबल असतात आणि सर्व म्हशी विकल्या गेलेल्या आहेत. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार.
कसा आहे हो आज बाजार
बाजार चांगला आहे. बाजार पाऊस अं, चांगला झाल्यामुळं शेतकरी समाधानी आहे.
हा हा
त्याच्यामुळं बाजार चांगले आणि बाराही महिने बाजार चालणार आहे.
बाराही महिने बाजार चालणार आहे.
हो आज तर याच्यापेक्षा ताण्या गाबण्यापेक्षा तपासून म्हशींचे बाजार खूप आज कडक होते.
तपास म्हणजे भाकड म्हशी आहे, त्यांचे बाजार फट कडक.
म्हशींचे म्हणजे कडक होते. आज ताण्या गाबण्यांचे तरी बाजार मापात आहे.
हा हा.
असं आहे.
तर आपल्याकडे आज शेतकरी कुठून आणले
हे जिल्हा परिषद सदस्य लातूरचे हो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहे.
हा. लातूरवरून आणले हा हा.
शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाचे आणि त्यांचं आमचे आणि त्यांचे जवळजवळ चार पाच वर्षापासून संबंध आहे. त्यांचा मला परवा फोन आला, साहेब मला तुमच्याकडून मशीन यायच्या. आणि मग ते काल आले मुक्कामाला, त्याने आज या दोन महिना घेतला.
बघू शकता मित्रांनो, या दोन म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत, आपल्याकडे आलेले आहेत ते अं, लातूरवरून. नमस्कार दादा.
जिल्हा परिषद सदस्य आहे ते.
अं, कसं काय वाटलं बाजार वगैरे?
नाही, बाजार चांगला वाटला.
हा.
चर्मसाहेबांच्या सहकार्यानं आम्हाला जे हे मशवाचा व्यवहार करून दिला त्याबद्दल मी
हा हा.
फार्म हाऊस आहे
चर्मसाहेबांचे
हा हा.
त्यांचं आणि हौशी माणसं आहे राजकारण करत असताना राजकारपतीने स्वतःच्या अर्थ परपंचाकडे म्हणा शेतीकडे दुर्लक्ष न करता त्यांचा घरी मग खूप मोठा फार्म खूप मोठं फार्म हाऊस आहे त्यांचं.
आभारी मानतो.
फार्म हाऊस आहे. तर ह्या म्हशी आपल्या गोठ्यासाठी चालल्या आहेत.
हा गोठ्यासाठी
हा गोट्यासाठी
अं, किती म्हशी आहेत आपल्याकडे पहिल्या?
पहिल्याच्या एक पाच म्हशी आहेत. आता नंतर अं, दोन म्हशी घेतल्या.
पाच म्हशी आता दोन म्हशी आज खरेदी केल्या. एकंदरीत बाजार कसा वाटला चेअरमन साहेबाचा व्यवहार वगैरे तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणाल?
नाही चर्मसभामुळे आम्हाला हे म- मशाचा जे व्यवहार करून दिला की
हा
समाधान झालं का माझ्या बाबतीत?
आम्हाला समाधान झालं आमच्या त्याच्यामुळे.
हा
बाजारापेक्षा चर्मन साहेबाचा व्यवहार सरळ आहे इथल्या
हा
आम्हाला वाटलं ह्या बाजारात आल्या- आल्यानंतर बाबा हे दलालाचं प्रमाण जास्त असेल
मार्केटपेक्षा
हा
त्याच्यामुळे आम्हाला जरा या- आल्यावर गेटवर आल्या आल्या बरेच लोक घटले.
हा हा.
त्यासाठी आम्ही चर्म साहेबांना व्यवहार करून दिल्यामुळे आम्हाला ते व्यवहार केल्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
अं, लावला होता साहेबांना फोन हा. काय म्हणले टाकलेले एक एक बहुतेक मध्ये येते न ती.
समाधानी झाले अं, तर ह्या म्हशी आहेत आपण या दोन खरेदी केल्या त्या कशा आहेत नेमकं? ही खाली व्हायला आहेत का खाली झालेल्या आहेत?
का पण आहे
गाभण गाभण आहे पंधरा दिवस लागत आणखी त्याला
हा, गाभण आहेत का? किती दिवस टाइम आहे? आणि बोली काय दिली आपल्याला याच्यात
बोलता नाही आलं
भांड सड सड बोली भांडे बोली.
हा आणि अं, दुधाची किती
दुधाची बोली सहा सहा सहा
दुधाची त्यांना पिळून दिली म्हैस.
सहा सात पिळून दिली का?
हा एक
पिळून दिली
मित्रांनो बघू शकता म्हशी त्यांनी एकदम क्वालिटीच्या खरेदी केल्या आहेत आणि त्यांना बाजारी आणि चेअरमन साहेबाचा व्यवहार एक नंबर वाटलेला आहे. खुश आहेत शेतकरी. तर चेअरमन साहेब अजून माल आपल्याकडे आहे.
आणि एक एक असं समाधान वाटतं आज अ, म, बाहेरचे जिल्ह्यातले म- चांगले चांगले आपल्या बाजारचं नाव आहे अ, घोडेगाव मार्केटचं आणि आज जिल्हा परिषद सदस्य झालं आणि आमदार धंगेकर साहेबासारखे असे माणसं आपल्या घोडेगाव मार्केटमधून माल नेतात आणि त्याच्यामुळं काय होतं, एक बाजारचा सुद्धा दर्जा वाढत चालतो आणि एक खात्रीचा माल दिला ना आणि शेतकऱ्यांचं सुद्धा समाधान होतं असं
हा. हो. हो हो हो.
विश्वास बसतो ना त्यात. विश्वास
विश्वास बसतो आज इतक्या लांबून आज ते साडेतीनशे किलोमीटर आज आपल्या विश्वासाने इथं आले.
विश्वास. हो अगदीच.
आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा चांगला उच्च प्रतीचा माल गेला ना उद्या भविष्यात आता ते काय करणार चेअरमन साहेब आम्हाला म्हशी चांगल्या निघाल्या दोन म्हशी आम्हाला पाठवून द्या.
हो हो.
असं एक बाजारचं एक हे असतं.
म्हणजे दोघं फोनवर व्यवहार होईल ना बरोबर
एक व्यवहाराची लाईन तयार होते.
व्यवहार व्यवहाराची अशा पद्धतीनं लाईन तयार होते.
हो आणि विश्वासही जपला जातो.
विश्वास अं, जपला जातो.
अं, व्यवहारापेक्षा विश्वास लय महत्वाचा हा विश्वास टिकला तरच व्यवहार होणार.
विश्वास खूप महत्वाचा. आज विश्वास टिकला तरच व्याव व्यापारचे व्यापार टिकला जातो.
हा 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 तर ह्या दोन म्हशीचा चर्म साहेब एकंदरीत चौदा कसा झाला याचा?
ही म्हैस दिली एक लाख पंधरा हजार.
हा.
आणि ही एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजाराला दिले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत दोन लाख सोळा हजाराच्या आणि एक
हा
मला
नंबर क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल असतात हा.
दुसरी घरी एक आहे ते घरी आहे दिलेली आहे.
तर चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस आणि याच्या व्यतिरिक्त मग आपल्या गोठीवर तर माल राहतोच चेअरमन dairyfarm
हां कंटिन्यू अवेलेबल राहतो. आज सध्या बाजारात किती आहेत विक्रीसाठी टोटल?
संपला होता माल आज मालच कमी होता आज असं चार म्हशी होत्या त्याच्यातल्या दिल्या.
माल संपला का? हो हो दिल्या. मित्रांनो बघू शकता जर तुम्हाला अशा प्रकारे खरेदी करायची असतील म्हशी तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता चेअरमन डेअरी फार्मवरती म्हशी उपलब्ध आहे विक्रीसाठी आणि एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात तुम्हाला अवेलेबल राहतील.